खरं तर पुणेकर आणि मुंबईकरांमध्ये नेहमीच वेगवेगळ्या कारणांवरनं जुगलबंदी रंगलेली पाहायला मिळते आणि आयपीएलच्या निमित्तानं ही जुगलबंदी आणखीनच गडद झाली आहे. पुणे सरस की मुंबई असा अनेक प्रश्न क्रिकेट चाहत्यांच्या मनामध्ये सध्या आहे. त्यामुळे अस्सल पुणेकरांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पुण्यातल्या fergusson college च्या मैदानात खेळणाऱ्या क्रिकेट खेळणाऱ्या विद्यार्थ्यांना काय वाटतंय, चला पाहूया.
सगळीकडे हीच चर्चा आहे की आज पुणे जिंकणार की मुंबई. आता आपण आलो आहोत पुण्यातील फर्ग्युसन या ग्राउंडवर. या ठिकाणी देखील सगळे जे प्लेयर्स आहेत क्रिकेट खेळत आहेत, सगळे टीम आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फॅन्स आहेत. त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूयात. काय आवडतं त्यांना, पुणे का मुंबई? नक्की आज कोणत्या टीम जिंकणार? पुण्याचे आहेत सगळे, साहजिकच पुण्याचे फॅन्स आहेत, पुणेच नक्की जिंकणार असं त्यांचा दावा आहे. काय सांगशील, पुणे का मुंबई?
पुणे, पुणे, पुणेरी मिसळ.
पुणे, पुणे जिंकणार. बरं, कोण चांगलं खेळणार आज?
हो, पुणे जिंकणार. हो. आज बॅटिंगमध्ये त्रिपाठी, महेंद्रसिंग धोनी आणि बॉलिंगला शार्दुल ठाकूर ठाकूर आणि वॉशिंग्टन सुंदर.
मुंबई जिंकणार का पुणे?
आणि होणे का होणे करते हो हे धोनी, जसपर्यंत धोनी मैदान आहे तसपर्यंत जरा कोण हरू शकत नाही पुण्याला.
क्या बात है, होनी को अनहोनी कर दे वो है धोनी.
फक्त धोनीमुळे सगळे एक होऊ शकतं. स्टीफन फ्लेमिंगच्या कोचिंगनुसार, त्यामुळे ते आपलं दोन कॅप्टन आहेत चांगले, जे जगातले चांगले चांगले कॅप्टन आहेत, स्मिथ आणि धोनी, ह्यांच्या नेतृत्वाखाली फक्त पुणे पुणे जिंकणार आहे. लास्ट टाइम पण पुणे जिंकले, आतापर्यंत तीन मॅच झाले, ते तीन मॅच मध्ये फक्त पुणे जिंकले. आता चौथा मॅच पण पुणेच जिंकणार आहे.
लास्ट मॅच मध्ये धोनी चाललेला, कारण की एक्केचाळीस रन केले जवळपास त्यांनी आणि सहा जवळपास पाच सिक्स मारलेले.
अं, यावेळेस सुद्धा नक्की चालेल, पण बॅटिंग लाईनअप जो काय आहे पुण्याचा, स्टार्टिंग जे दोन प्लेअर आहेत ओपनिंग ओपनिंग करतात, त्या दोन प्लेअरनी सर्कलच्या ज्या काही ओव्हर आहेत त्या सर्कलच्या ओव्हर म्हणजे बुमराच्या आणि मलिंगाच्या, हे दोन बॉलरच फक्त पुण्यासाठी जड आहेत. ह्या दोन बॉलरकडूनच जास्त रन झाले तर नक्की पुणे जिंकणार आणि धोनीपर्यंत बॅटिंग याची शक्यता येणार नाही. कारण हे दोन प्लेअर जर चालले पुढचे, ह्या दोन प्लेअरांनी सर्कलच्या ओव्हर फोडल्या तर पूर्णपणे पुणे जिंकणार म्हणजे जिंकणार.
कोणालाही वाटत नव्हतं की पुणे जिंकल म्हणून, पण ह्यावेळेस पुणे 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 एकदम पुणे. कारण की ह्याचं कारण काय की ह्या सगळे प्लेअर जे आहेत हे पूर्ण प्रेशर हँडल करतात, जे की मुंबईमध्ये कोणच प्रेशर हँडल करू शकत नाही. हे सुद्धा ह्याच्या आधी सुद्धा दाखवून दिलेलं आहे की बाबा तीन मॅच सुद्धा एक पुण्यात आणि दोन त्यांच्या घरात मारलेलं आहे. त्यामुळे ह्यावेळेस नक्की पुणे, पुणे आणि पुणे.
पूर्ण वर्ल्डमध्ये एक अ, पुण्याची म्हण अशी फेमस आहे की जिथे पुणे तिथे काय उणे, जिथे पुणे तिथे काय उणे, म्हणजे याचा अर्थ समजून घ्या की महेंद्रसिंग धोनी हा आज तिकडे म्हणजे पुरून उरून पुरूनच आहे सगळ्यांना.